नमस्कार दर्शक हो, digital bandhuta न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता मी आहे कोल्हापूर चित्रनगरीमध्ये आणि या ठिकाणी सन मराठीवर एक सिरियल येते, जुळली रेशीम गाठ ग, आणि या सिरियलमधली लीड नायिका आणि ज्येष्ठ कलाकार surekha kudachi madam माझ्यासोबत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊयात नेमकी त्यांची या सिरियलमध्ये नेमकी भूमिका आहे, काय नवीन घेऊन येणार आहेत. मॅडम, पहिल्यांदा digital bandhuta न्यूजमध्ये आपलं स्वागत. सन मराठीवर 13 तारखेला आपली नवीन सिरियल येते जुळली गाठ ग, काय नेमकी भूमिका आहे आपली?
सर्वप्रथम सगळ्यांना माझा नमस्कार. डिजिटल बंधुताच्या सर्व प्रेक्षकांना माझा नमस्कार.
बंधुता.
आणि बऱ्याच वर्षानंतर एक तर कोल्हापुरात आल्यामुळे एक वेगळा आनंद आहेच. आणि माझी भूमिका दामिनी मुजुमदार माझ्या भूमिकेचं नाव आहे. नेहमीप्रमाणे मी कडक शिस्तीची वगैरे जशी सासू आत्तापर्यंत साकारत आले तशीच आहे, पण ही टिपिकल आमची सिरियल ना सासू सुनेवर आधारित, म्हणजे आपण सुनेचा छळ आणि अशा पद्धतीचा नाही आहे. इथे दोन फॅमिलीज आहेत, एक नाईक फॅमिली आहे, एक मुजुमदार फॅमिली आहे. मुजुमदार फॅमिली ही हिरोकडची आहे. माझी तीन मुलं आहेत. माझा सगळ्यात धाकटा मुलगा जो आहे, जो आपला सिरियलचा हिरो आहे, धैर्य. आणि एक नाईक फॅमिली आहे, जी आपल्या हिरोईनची फॅमिली आहे, जिचं नाव आहे सावी. सावीच्या घरात सावीची फॅमिली जी आहे ही सुसंस्कृत आहे, शिक्षणाला महत्त्व देणारी आहे. त्यांच्या घरामध्ये स्त्री पुरुष समानता असं आहे. एकदम विरुद्ध आहे मुजुमदारांच्या फॅमिलीमध्ये. मुजुमदारांच्या फॅमिलीमध्ये सगळं सध्या राज्य जे चाललं आहे ते सगळं दामिनी मुजुमदारचं चाललं आहे. तिचा सगळ्यात लाडका मुलगा हा तिचा धाकटा मुलगा म्हणजे आपला धैर्य हाच आहे. आणि धैर्य हा मम्माज बॉय आहे, जे आईनी फक्त शब्द काढायचा खोटा तोंडातनं की ते काम पूर्ण करणार असतो. सो तो त्या दामिनी मुजुमदारच्या मते स्त्री ही पुरुषांच्या पायाशीच तिची किंमत असते असं तिचं मत आहे, की स्त्रियांना काही महत्त्व नसतं, स्त्रियांनी लग्न करून घरी यायचं, नवरा मूल चूल एवढंच काय ते काम करायचं, का विचारायचं नाही, कशाला विचारायचं नाही, हा अधिकार बायकांना नाही असं तिचं ठाम मत आहे. ती सुद्धा या सगळ्यातनंच गेलेली आहे. ती म्हणजे ती जेव्हा या घरात दामिनी मुजुमदार लग्न करून आली आहे तेव्हा तीसुद्धा अशीच दबकून राहिलेली आहे किंवा काय. पण जेव्हा नवरा जातो, नवरा गेल्यानंतर दामिनी मुजुमदारनी ही सगळी सत्ता स्वतःच्या जीवावर उभी केली आणि सांभाळली आहे. मुलं मोठी झाल्यानंतर हे सगळं साम्राज्य मुलांना सांभाळायला देणार असं तिचं मत आहे. कारण हे जग चालवण्याची ताकद किंवा अक्कल आणि साम्राज्य चालवण्याची अक्कल ही फक्त पुरुषांमध्ये असते, स्त्रियांमध्ये नसते असं तिचं ठाम मत आहे.
सो ह्या दोन विरुद्ध फॅमिली आहेत, या दोन विरुद्ध फॅमिलींमधला एक टशन आहे. ते टशन काय आहे, हे कशासाठी टशन आहे, हे तर मालिका पाहिल्यानंतर तुम्हाला कळणारच आहे. पण ही भूमिका करताना मजा आली, कारण म्हटलं ना की टिपिकल सासू आहे, सासूच सासूच होणार आहे पुढे जाऊन, पण एक वेगळ्या पद्धतीची भूमिका, एक स्वतःचा तिचा एक ऑरा, एवढं मोठं साम्राज्याची मालकीण आहे आणि तिला टफ फाईट देणारी जेव्हा सून येईल तेव्हा त्या दोघींची केमिस्ट्री काय असेल हे पाहायला मला वाटतं प्रेक्षकांना आवडेल.
धैर्य मग सिरियलमध्ये पण बघितला, धैर्य एकदम डॅशिंग भूमिकेत दिसतोय, जशी आई तसा मुलगा. आणि धैर्यने एक चॅलेंज दिलं येणाऱ्या मुलं सावीला, काय नेमकं असणार आहे त्यावेळची जुगलबंदी?
जुगलबंदी बघा ना, आता मला तेच म्हणायचं, आम्ही जर सांगितलं आधीच तर ती मजा राहणार नाही तुम्हाला बघायला. दोन्ही कॅरेक्टर कसे आहेत हे तुम्हाला प्रोमो पाहिल्यानंतर तर कळलेलेच असतील. प्रोमोमधनं थोडी कल्पना आलेली आहे, पण कसं आहे शेवटी हा जो मम्माच बॉय आहे की जो म्हणतो की आई जे म्हणेल तीच पूर्व दिशा, पुढे जाऊन जेव्हा त्याच्या आयुष्यात आमची हिरोईन येणार तेव्हा तो आईकडे त्याचा कल असणार की त्याच्या बायकोकडे त्याचा कल असणार, ही एक वेगळी मजा असणार आहे. आणि त्याचं काय त्याच्यामध्ये ट्रायंगल जो सुरू होणार आहे तर ती जी मजा आहे ना, हे तुम्हाला पडद्यावरच पाहायला मजा येणार.
तर प्रेक्षकांना काहीतरी वेगळं या माध्यमातून पाहायला मिळणार का?
हां, वेगळं म्हणजे वेगळं खूप वेगळी आमची असं बोलून उपयोग नाही, पण हो नक्कीच एक आम्ही याच्यातनं एवढंच सांगतोय की मुलींनी शिक्षण घेणं किती महत्त्वाचं आहे, स्वतःच्या पायावर उभं राहणं किती महत्त्वाचं आहे. मलासुद्धा एक मुलगी आहे, मी सिंगल मदर आहे. मी तिला कायम एकच सांगत असते, आयुष्यात खूप मी स्वतः चढउतार पाहिलेले आहेत, त्यामुळे तिला एवढं सांगत असते की शिक्षण घे, तू नोकरीच केली पाहिजे नाही, तुला जी आवड असेल तू त्या क्षेत्रामध्ये चांगलं नाव कमव, तू स्वतःच्या पायावर उभी राहा. तू लाखोंनी पैसे कमवणं महत्त्वाचं नाही, पण तू जे काय कमवशील ते तुझे पैसे असणार आहेत, ते खर्च करताना तुला कोणाला विचारावं लागणार नाही आहे. सो स्वतः आणि आपण जेव्हा पैसे कमवायला लागतो ना तेव्हा ती आपली आवड निर्माण होते. तर मला असं वाटतं की प्रत्येक मुलीने शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभं राहणं खूप गरजेचं आहे आणि आमच्या या सिरियलच्या माध्यमातून आम्ही तेच पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे.
आत्तापर्यंत जर पाहायला गेलं तर surekha kudachi madam म्हटलं की एक गंभीर भूमिका आणि डॅशिंग भूमिका पाहायला मिळाली, कुठेतरी रागीट, आणि प्रत्यक्षात तशा आहेत काय मॅडम?
मी खरं सांगू, मला खूप जण असं विचारतात, मला घाबरतात पण सुरुवातीला माझ्याशी बोलताना. मी ना खूप विरुद्ध आहे, मी खूप हळवी आहे. कोल्हापूरला काही लोकांना माहिती आहे मी कशी आहे ती. म्हणजे कुठल्याही गोष्टीबद्दल किंवा एखादी फिल्म अशी त्याच्यामध्ये काहीतरी इमोशनल चालू असेल तर मी तिथे बसून रडू शकते, मला रडायलाच येतं इतकी मी. म्हणजे म्हणतात ना की मी कुठल्याच माझ्या भूमिकेशी मला स्वतःला मी समरस बघत नाही, कारण मी अशी नाहीच आहे मुळी, पण एक्झॅक्ट विरुद्ध मी रोल करते पडद्यावर. तर ते माझं चॅलेंज आहे म्हणा. पण मला अशा भूमिका करायला आवडतात लोकांना, म्हणजे महिलेला असं सुनेला छळायला आवडतं. हां, म्हणजे त्याच्यावर माझं एक तर रोजीरोटी चालते, त्यामुळे मला ते करणं भाग आहे. पण अशा भूमिका करताना मजा येते, कारण शेवटी ना मालिका ही पुढे सरकण्यासाठी कोणीतरी त्याच्यामध्ये विलन किंवा वॅम्प असणं गरजेचं असतं. त्यामुळे माझ्या ज्या भूमिका असतात, असं जर कॅरेक्टर सिरियलमध्ये नसेल तर ती मालिका फक्त गोड गोड असेल तर कोण बघणार आहे?
बरोबर.
त्यामुळे मसाला जो असतो ना ते आमचेच कॅरेक्टर करतात, त्यामुळे मला जाम मजा येते असं रोल करायला.
देवयानी सिरियल बघितली, देवयानीमधील सासूबाई इकडे अवतरली कुठेतरी असं आहे का?
नाही, देवयानीची सासू वेगळी होती, ही सासू नक्कीच वेगळी असणार आहे.
नक्कीच काय तर नवीन बघायला भेटणार मला.
येस, नक्कीच वेगळं बघायला मिळणार तुम्हाला. येस.
तर काय नेमकं प्रेक्षकांना नेमकं काय आवाहन कराल तुम्ही?
आव्हान वगैरे काय, मी एवढी मोठी नाही आव्हान करण्यासारखी, पण येस, मी प्रेक्षकांना सांगू इच्छिते की सन मराठीवरील आता येणारी आमची नवी मालिका जुळली गाठ ग येत्या 13 जानेवारीपासून रात्री 8:30 वाजता येणार, तर तुम्ही न चुकता पहा. मला वाटतं पहिल्या काही दिवसातच 8 ते 10 एपिसोडमध्येच तुम्हाला कल्पना येईल की काय कशा पद्धतीने स्टोरी जाते ती. आणि मला माहिती आहे 8-10 एपिसोड पाहिल्यानंतर त्याच्यानंतर 11वा दिवस जो असेल तो 8:30 वाजता रिमोट घेऊन तुम्ही नक्कीच सन मराठीच परत लावून बसणार याची मला खात्री आहे.
आपण बघितलं, माझ्यासोबत होत्या surekha kudachi madam आणि 13 तारखेला काहीतरी नवीन काहीतरी मजेशीर सन मराठी टीव्हीवर आपल्याला पाहायला मिळणार आहे.